आपण जी लढाई सुरू केलेली होती महाराणी अल्यायदेवी समाज गोबोधन मंचच्या माध्यमातून आणि त्याबाबत जी आपण याचिका दाखल केलेली बॉम्बे हायकोर्टमध्ये तर त्याचा हा शेवट झालेला आहे आणि याचा जजमेंट हे शुक्रवारी देणार आहे आतापर्यंत मला असं वाटतं की आठी अठ्ठ्याहत्तरवी सुनावणी होती पहिल्या दिवसपासून दोन हजार सोळाला आपण सुरुवात केली आणि दोन हजार सतराला आपली ही केस हेरिंगला आली आणि सत्तात्तरीबा वर्ष हेमध्ये आपल्याला निश्चितच विजय मिळेल अशी आम्हाला खात्री आहे आणि आपल्यासोबत पडळकर साहेब सुद्धा आहेत तिथे दोन शब्द बोलतील अशी त्यांना विनंती करतो महाराष्ट्रातील धनगर समाजाचं लक्ष लागू राहिलेली पुण्यश्लोक <laughs> देवी प्रबोधनी विचारांच्या माध्यमातून माध्यम शिंदे शिंदेसाहेब आणि त्यांची संदीप यांच्या अथक प्रयत्नातून याचिका मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केली होती आज या सगळ्या पूर्ण याचिकेची सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि शुक्रवारी सोळा तारखेला निकालावरती हा विषय ठेवलेला आहे आम्हाला सगळ्यांना आशा आहेत की उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्रातील बोरगरीबेक्षित वंचित पीडित धनगर समाजाला योग्य न्याय मिळेल कारण तशा पद्धतीचे पुरावे आम्ही कोर्टाकडं सादर केलेले आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचं लक्ष आता माननीय उच्च न्यायालय यांच्या निकालाकडे लागलेलं आहे आम आम्हाला सगळ्यांना आशा आहेत की निश्चितपणे आमच्या बाजूनं निकाल येईल